कर्तव्यात कसूर, उद्यान अधीक्षक निलंबित, सहाय्यक अभियंत्यांना दंड, महापालिका प्रशासनाचा DANKA. सांगली महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी कामचुकार आणि नियमभंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करत प्रशासनात धडाका दाखवला आहे. सुरुवातीला ठाणेदारांवर कारवाई केल्यानंतर आता उद्यान व नगररचना विभागावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. मंगळवारी प्रभारी उद्यान अधीक्षक डॉक्टर रवींद्र ताटे यांना तीन महिन्यासाठी निलंबित करण्यात आले, तर नगररचना विभागातील सहाय्यक अभियंत्यांना प्रत्येकी दोन हजाराचा दंड थो ठोठवण्यात आला. या कारवाईमुळे महापालिकेत खळबळ उडाली आहे. डॉक्टर ताटे यांच्याकडे पूर्वी घनकचरा व्यवस्थापन विभागाची जबाबदारी होती. त्यावेळी स्वच्छतेकडे दुर्लक्ष आणि वरिष्ठांच्या सूचनांचा अवमान केल्यामुळे त्यांची बदली झाली होती. सध्या उद्यान अधीक्षक पदावर असतानाही त्यांनी आदेशित कामकाज पार पाडले नाही. नियमित फोटो शेअर करणे, झाडांचे मंथन, दैनंदिन तपासणी या बाबतीत त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाचा निर्णय घेण्यात आलाय. नगररचना विभागातील कनिष्ठ अभियंता पंकजा कोरे, अण्णासाहेब मगदूम, यासिन मंगळवारे, रवींद्र भिंगारदिवे, अभिजित मोरे आणि शाबाज शेख या सहाय्यक अभियंत्यां या सहा अभियंत्यांनी अनधिकृत बांधकामावर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक दैनंदिन पाहणी केली नाही. आदेशाचे पालन न झाल्यामुळे त्यांच्यावर दंड ठोठावण्यात आला. आयुक्त गांधी यांच्या या कठोर कारवाईने महापालिकेत शिस्त व कार्यकुशलतेचे उदाहरण घालून दिले आहे. कामचुकार आणि नियमभंग करणाऱ्यांसाठी कोणतीही सवलत नाही, हा स्पष्ट संदेश देण्यात आला आहे. कर्तव्य, शिस्त आणि जबाबदारी ही प्रत्येक कर्मचाऱ्याची बंधनकारक अपेक्षा असून दुर्लक्ष करणाऱ्यांवर निलंबन व दंड अपरिहार्य आहे ठरणार आहे. ही कारवाई महापालिकेत सर्वांसाठी सावधानतेचा इशारा ठरली असून नियमभंगास आता शून्य सहनशीलता राहील हे अधोरेखित झाले आहे.